हुशार मुलगा किंवा मुलगी कशी ओळखावी? मुलांची हुशारी ही फक्त परीक्षेतील गुणांनी ठरत नाही, ती त्यांच्या विचार करण्याच्या ताकदीत, निरीक्षणात, कल्पनाशक्तीत आणि परिस्थिती हाताळण्याच्या पद्धतीत दडलेली असते. कोणतेही मूल खऱ्या अर्थाने हुशार वाटतं तेव्हा त्याच्या वर्तनामागे काही ठळक लक्षणे दिसतात. सर्वात पहिलं, प्रश्न विचारण्याची सततची वृत्ती हे लक्षण असतं. असे मूल कोणतीही गोष्ट सरळ स्वीकारत नाहीत. त्यांना का, कशी, याचं पुढे काय अशा प्रश्नांची अखंड मालिका सुचते. दुसरे महत्त्वाचे लक्षण म्हणजे समजून घेऊन पुढची जोडणी करण्याची क्षमता. एखादं तत्व समजलं की त्यातून इतर गोष्टी कशा जोडल्या जातील हे ते त्वरित ओळखतात. त्यांच्या मेंदूत माहितीचे तुकडे एकसंध चित्रासारखे जोडले जातात. यानंतर दिसतं ते मुलांचं कल्पनाशक्तीचं वैशिष्ट्य. साधी गोष्टही ते वेगळ्या दृष्टीने पाहतात, नवीन कल्पना सुचवतात. समस्या आली की सरळ मार्ग न शोधता नवा रस्ता तयार करतात. यासोबतच त्यांच्यात बारकाईने निरीक्षण करण्याची ताकद असते. लहानातला लहान बदल, चेहऱ्यावरची छटा, आवाजातील फरक, वस्तूंतील बारकावे हे सर्व त्यांच्या नजरेतून सुटत नाही. पाचवं ठळक लक्षण म्हणजे आवडीच्या कामात खोल एकाग्रता. त्यांना एखादा विषय रंजक वाटला की ते त्यात पूर्णपणे गुंतून जातात. वेळेचे भान राहत नाही. त्यांच्या लक्षात व्यत्यय आणणं कठीण होतं. त्यानंतर सहावा गुण म्हणजे समजून साठवलेली स्मरणशक्ती. ते गोष्टी पाठ करत नाहीत, कारण तत्व आणि उपयोग समजून घेतात. त्यामुळे त्यांचं स्मरण दीर्घकाळ टिकून राहतं. अशा मुलांमध्ये आणखी एक महत्त्वाची बाजू म्हणजे भावनिक समज आणि माणुसकी. ते इतरांच्या भावना ओळखतात, सहानुभूती दाखवतात आणि कुणी खचलेलं दिसलं तर त्यांना आधार देतात. त्यांच्या या स्वभावामुळे ते माणुसकीने समृद्ध बनतात. आठवं लक्षण आहे चुका करण्याची भीती नसणे.
हे मुलं प्रयोग करतात, नवीन मार्ग वापरतात, चुकली तरी दुरुस्ती करतात. त्यांना अपयश म्हणजे थांबणं नाही, तर शिकण्याची संधी वाटते. नववं लक्षण म्हणजे वाचण्याची खोल आणि सातत्यपूर्ण आवड. वाचनामुळे त्यांची विचारशक्ती, शब्दसंपदा, कल्पनाशक्ती आणि समज प्रचंड वाढते. आणि शेवटचं 10वा लक्षण म्हणजे समूहात नेतृत्व आणि जबाबदारीची भावना. अशी मुलं इतरांना सोबत घेऊन चालतात, निर्णय घेतात, योग्य तेव्हा पुढाकार घेतात आणि अडचणीवर उपाय काढतात. ही सर्व लक्षणे मिळून त्यांचं व्यक्तिमत्व अधिक परिपक्व आणि सक्षम होतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब नक्की करा. असेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, धन्यवाद.